आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे वेगाने बदलली असून, दोन दशकांच्या राजकीय प्रवासानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा एकत्र येत मुंबईच्या भवितव्यासाठी शिवसेना आणि मनसेचा संयुक्त वचननामा शिवसेना भवनात प्रसिद्ध केला. या वचननाम्यातून मुंबईकरांसाठी सवलतींचा पाऊस पाडण्यात आला असून, प्रामुख्याने मध्यमवर्गीय आणि मराठी माणसाला केंद्रस्थानी ठेवण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी ही युती मुंबई आणि मराठी अस्मिता वाचवण्यासाठी काळाची गरज असल्याचे अधोरेखित केले. तर राज ठाकरे यांनी आम्ही दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असूनही केवळ आश्वासने नसून मुंबईच्या परिवर्तनाचा निर्धार असल्याचे स्पष्ट केले. या नव्या ठाकरे पॅटर्नमुळे आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या संयुक्त वचननाम्यात घरगुती ग्राहकांसाठी शंभर युनिटपर्यंत मोफत वीज, सातशे स्क्वेअर फूटपर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून पूर्णपणे सूट, मुंबईतील मराठी माणसाच्या हक्काच्या घराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी एक लाख परवडणाऱ्या घरांच्या योजना राबवण्याचा संकल्प या वचननाम्यात करण्यात आला आहे.